स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आज महाराष्ट्रातील सकल मातंग समाजाच्या माध्यमातून, MGD ग्रुपच्या माध्यमातून, लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं, सकल मातंग समाज बांधवांच्या वतीनं जगदविख्यात साहित्य सम्राट साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीनं आज कल्याण शहरामध्ये मोठ्या धूमधडाक्यात सकाळपासून विविध कार्यक्रमाच्या आयोजनात जयंतीचा कार्यक्रम संपन्न होतो आहे. प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. भव्य मिरवणुकीला आता प्रारंभ होतो आहे. संपूर्ण शहर दुमदुमून सोडण्याचं काम या जयंती उत्सवाच्या माध्यमातून होते आहे. आणि आज जगदविख्यात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचा हा दिवस, हा अविस्मरणीय दिवस, भारतीयांच्या उपेक्षित वंचित दुर्लक्षितांच्या न्यायाचा हा दिवस आज आपल्या सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. आज आम्ही या ठिकाणी पेढा भरवून आनंद उत्सव साजरा करतो आहे. याचं कारण असं आहे की गेल्या जवळजवळ 84 पासून या राज्यामध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा लढा फार ताकदीनं, प्रचंड ताकदीनं, साम दाम दंड भेदच्या नीतीनं रस्त्यावरची लढाई, प्रशासनाची लढाई, वेगवेगळे आंदोलन, मोर्चे, परिषदा, संमेलन, रास्ता रोको च्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं गेलं. 1965 ला केंद्रातला BN Lokur समितीचा अहवाल त्यानंतर या देशातला विविध राज्य आणि केंद्रातला जवळजवळ डझनभर आयोगाने केलेली शिफारस आणि आत्ता आत्ता शेवटच्या क्षणी न्यायालयीन व्यवस्थेमार्फत यापूर्वी दक्षिण भारतातील दोन राज्यांच्या विविध केसमध्ये सुप्रीम कोर्टाकडून ज्या पद्धतीने आपल्याला संकेत मिळाले होते, यापूर्वी उच्च न्यायालयामध्ये काही प्रमाणात आपल्याला या किंतु परंतु संदिग्ध या प्रकरणामध्ये दिसली होती. आज आम्ही भारतीय न्याय व्यवस्थेचं संपूर्ण दलित उपेक्षित या भारतातला महाराष्ट्रातला संपूर्ण समाज बांधव लहू फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने काम करणारा, न्यायापासून वंचित असणारा हा घटक आज पेढा भरून आनंदोत्सव साजरा करतो आहे. याचं कारण असं आहे की आज सुप्रीम कोर्टाचे सन्माननीय सरन्यायाधीश माननीय चंद्रचूड साहेब, सन्माननीय न्यायाधीश माननीय गवई साहेब, सन्माननीय न्यायाधीश माननीय विक्रम नाथजी, त्याचबरोबर सन्माननीय न्यायाधीश बेला त्रिवेदीजी, त्याचबरोबर सन्माननीय न्यायाधीश माननीय पंकजजी मित्तलजी, त्याचबरोबर न्यायमूर्ती मनोजजी मिश्रा, माननीय न्यायमूर्ती आदरणीय सतीशचंद्रजी शर्मा या जवळजवळ न्यायालयीन प्राधिकरणामध्ये सर्वोच्च पदावर काम करणाऱ्या, भारतीय न्याय व्यवस्थेचं संचालन करणाऱ्या या 7 न्यायाधीशांच्या पीठानं आज अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात जो महत्वपूर्ण निकाल या ठिकाणी दिलेला आहे, आम्ही लवकरच त्या संपूर्ण निकालाचं जजमेंटचं आम्ही वाचन करूया आणि तदनंतर ही लढाई अधिक पद्धतीनं न्यायालयानं राज्यांना दिलेले अधिकार, राज्याकडे सोपवलेली भूमिका, राज्याकडे दाखवलेलं बोट निश्चितपणानं आजच्या क्षणापासूनच आम्ही महाराष्ट्र सरकारच्या दालनामध्ये या राज्यातला मातंग समाजासह लहुजी शक्ती सेनेसह संपूर्ण सकाळ मातंग समाज बांधव या अनुसूचित आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भाने ज्या 7 न्यायाधीशांच्या पीठाने जो महत्वपूर्ण ग्रीन सिग्नल आज दिलेला आहे, त्या निर्णयाचं स्वागत करून हा पेढे भरून हा आनंदोत्सव साजरा करत असतानाच यामधील फक्त अपवाद वगळता 7 न्यायाधीशांमधील फक्त न्यायमूर्ती बेला त्रिवेदीजी यांचा अपवाद वगळता 7 पैकी 6 न्यायाधीशांनी आरक्षण वर्गीकरणाला समर्थन दिलेलं आहे आणि या निर्णयाचं आम्ही या महाराष्ट्रातल्या संपूर्ण उपेक्षित, दुर्लक्षित, वंचित मातंग समाज बांधवांच्या, आंदोलनकर्त्यांच्या, लहू सैनिकांच्या वतीनं हा पेढेवरून आनंदोत्सव साजरा करतोय. जय हो,
जय लहुजी. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा आद्य क्रांती.